बातमी नागपूरतील हिंगण्यामधनं. हिंगण्यातील वानाडोंगरी प्रभाग 6 मधील नाली उंच झाल्यामुळे नागरिकांना पाण्याच्या तसेच जाण्यायेण्याकरिता बराच त्रास होत आहे. यामध्ये कोणालाही सूचना न देता प्रभाग 6ची नाली ही बनवण्यात आली. ना नालीचे फलक, ना नालीच्या अंदाजे किती किंमत आहे हे सुद्धा, बांधकामाची किंमत सुद्धा इथे दिसत नाही आहे आणि ही माहिती मागितली असता दिली सुद्धा नाही असे नागरिकांनी सांगितले. वार्डचे पाणी साचून राहते, नागरिकांना त्रास होते आणि नगर परिषदला नेऊन निवेदन देऊन सुद्धा दुर्लक्ष होते. त्यामुळे नाली ही अंडरग्राऊंड करण्याची नागरिकांची मागणी तीव्र होत आहे आणि त्यामुळे यामध्ये प्रामुख्याने नागरिकांच्या बऱ्याचशा तक्रारी सुद्धा येत.
पाटील, प्रभाग क्रमांक 6.
हां. हां.
हे नालीचे जे लेआउटमधलं जे पाणी निघणारं हे बंद केल्या गेलं आहे पाईपने, पाईपचे.
हां. हां.
आणि परत नाही का रोडमध्ये येणारी बोरिंग, जे लोक इथं नळाची पाण्याची सुविधा नाही आहे आणि नळ बोरिंगचा पाणी वापर करून नाही का लोक इथले कसं तरी पाण्याचा उपयोग करत आहे, बोरिंगला तोडले गेलेलं आहे.
हां. हं, हं.
आणि आज अशी कंडिशन आहे, इथल्या वार्डातल्या कोण्याही सदस्याला असं सांगितलं गेलं नाही का बा हे नाली अशी बनून राहिली, तू काय प्रॉब्लेम आहे कोणाचा. विदाऊट इंटिमेशन नाली चालू केली आहे, एखाद्याला सुविधा करायला सांगितल्या नाही गेली किंवा तुम्ही जाण्या येण्याचा 2 दिवसासाठी उपयोग म्हणजे काहीतरी मार्ग काढा.
हां. हां.
नालीला खोदलं नाही गेलं का खाली?
हां, नालीला खोदल्या गेलं नाही, वरती भरण भरण्यात आलाय आणि वार्ड मेंबरला सांगितल्यानंतर त्यांनी म्हटलं आम्ही काही करू शकत नाही.
हं.
असं असू शकते का? शासनाचा पैसा व्यर्थ जाऊन राहिलाय.
या नाली बांधकामाचं कुठं फलक लागलेला आहे का? किती रुपयाचं बांधकाम आहे, किती रुपयाचं बांधकाम आहे, काय आहे, कोण करत आहे?
हां, ह्या नाली बांधकामाचं कुठेही फलक लागलेला नाही आहे. किती रुपयाचं बांधकाम आहे, याचं काय शांशन आहे, किती रुपयाचा निधी याला खर्च होऊन राहिला आहे, याचं प्रपोजल कसं आहे, याचं पाणी कुठून निघणार आहे, याच्याबद्दल कुठल्याही नागरिकाला माहिती नाही.
हं, हं.
आणि माहिती मागितल्यास आम्ही काही करू शकत नाही असं उत्तर मिळत आहे वार्ड मेंबर वंदनाताई मुळे यांच्याकडनं.
पाईप खाली आहे.
हा, आणि पाईप दाबल्या गेले आहे हे डोळ्यांना दिसत आहे आणि वार्डचं पूर्ण पाणी इथं तलाव साचल्यासारखं जमा होईल.
अच्छा.
याच्यासाठी काही मार्ग आहे का? शासन काही करू शकते का?
तुमची काय मागणी राहील?
आमचं असंच आहे की इथल्या लोकांच्या सुविधेनुसार नाली बनायला पाहिजे, इथल्या लोकांना त्रास होणार नाही.
हां. हां.
हा रोडला नाही का लेवल करण्यासाठी आम्ही अप्लिकेशन दिलंय, त्याच्यावर नाही कुठलाही मार्ग काढत.
हां. हां.
ओपन पेजचं गार्डनसाठी आम्ही झाडं लावण्यासाठी म्हटलं आहे, त्याला गड्डे करून दिले पण एकही झाड लागलं नाही तिथे.
हं, हं, हं.
हे भ्रष्टाचार करण्याच्या हेतूने काही असं काम केलं जात आहे असं काही वाटते का आपल्याला?
भ्रष्टाचाराबद्दल आम्ही बोलत नाही, पण इथले जो शासनाचा पैसा इथल्या लोकांच्या गरजेनुसार आला आहे, इथल्या लोकांच्या सुविधा कशा होईल, इथल्या लोकांना त्याचा उपयोग होईल का, याचा सगळा सविस्तर विचार करून त्या नालीला बनवण्यात यायला पाहिजे.
जास्त खोल आम्हाला काही नालीचं काम थांबवायचं नाहीये, पण आमच्या घरात मेन म्हणजे आमच्या घरातलं सुद्धा पाणी गेलं पाहिजे.
हां. हां.
रोड फक्त वरच्या पाण्यासाठी तुम्ही नाली नाही बनवू शकत.
बरोबर आहे.
आमच्या 2-3 घराचा प्रॉब्लेम आहे ना पाण्याचा, मग तुम्ही कसं करा?
कोणतं घर आहे तुमचं? घर कोणतं आहे तुमचं?
हेच घर आहे आमचं.
आता कसे जाता ह्या घरामध्ये?
तिकडनं रोड आहे म्हणून तिकडे खाली प्लॉट आहे म्हणून तिकडनं जाऊन राहिलो आहे आम्ही.
नाही नाही, इथून जाता येतील का नंतर खाली नाली बनल्यानंतर तुम्हाला?
नाही, जर आम्ही तिथे स्लॅब ठेंगणी जरी करून मागितले तरी आमच्या घरात पाणी जाणार आहे रोडचं.
पावसाचे पाणी जाऊ शकते का या नालीला?
हा, आरामात जाते.
नाही, पावसाचे पाणी या नालीला जाऊ शकते असं वाटते का तुम्हाला?
नाही तर जाऊन राहिलाय आमचं.
मग हे नाली
नाली तेच तर कोणत्या कारणाने तुम्ही बनवली आहे नाली, तेच कारण समजून नाही राहिलं ना. मेंबर येऊन पाहत कधी ते नालीचं काम तर कसं चालू आहे. मग कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही उभे राहून निवडून देऊन राहिले?
कोण आहे मेंबर?
मोडे.
आणखी कोण आहे?
जगताप मरण पावले.
तिकडलं काम तर बनवून गेला, आता ते फोडणार आहे का?
मेंबरच्या लोकांचं घर जर खाल्या नाही राहिलं तर नाली बरोबर खालच्या लेवलने घ्यायची. म्हणजे आम्ही आम आदमी आहे म्हणून काय काहीच लक्ष नाही द्यायचं इथे.
काय मागणी राहील आपली?
आम्हाला फक्त नाली खोदून पाहिजे, जे आमच्या घरातलंही पाणी गेलं पाहिजे आणि रोडचं सुद्धा पाणी गेलं पाहिजे.
नाली अंडरग्राऊंड पाहिजे.
हा, अंडरग्राऊंड पाहिजे. बरं, मी कोण आहे नाली रोखणार आहे?
बरोबर.
ते त्यांचं काम तर तेच करणार ना.
हां हां.
गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात आपण थोडी ना बोलू शकतो. आणि प्रश्न एका घराचा नाही आहे ना, पूर्ण एरियाचा प्रश्न आहे.